हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केल्यास नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावे, योग्य येथे देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे. कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 18 मे 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी अयन ऋतू उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. सकाळी 11:23 एकादशी तिथीला सुरुवात. वार शनिवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र. मध्यरात्री 12:23 हस्त नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो हर्षण योग आहे. सकाळी 10:24 वज्र योगाला सुरुवात. करण मित्रांनो आजचे गरज करण आहे. सकाळी 11:23 मनीष करणाला सुरुवात आणि मध्यरात्री 12:39 विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असते. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असतात. मुंबई भागातील सूर्योदयास्त मित्रांनो सकाळी 6:04 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7:06 असतात. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे.
हरो शिव शिव शंभो राज्ञी प्रवर्तमान सत्य द्वितीय परा श्वेतवराह वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिक्पाते महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सर उत्तरायणी ग्रीष्म ऋतू वैशाख मासे पुष शुक्ल पक्ष शनिवार वासे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र हर्षण योगे गरज करणे दशमी शुभतिथी वीर गोत्रात उत्पन्न मेकडा मो पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. येथे मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपला तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताला संकल्पाची पाळी समोरच्या तामणात सोडून देऊ. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:24. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेला धार्मिक विधीचा उल्लेख मात्र अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग, यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 18, 19, 21, 23, 25, 27, 28 जून दिनांक 2 आणि डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 19, 23, 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 19, 23, 28 जून दिनांक 3. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 29 जून दिनांक 2 आणि 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 23, 25 जून दिनांक 2 आणि आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये विधी नाहीत मित्रांनो, यावरील सर्व धार्मिक विधींसाठी, कारण गुरु शुक्राचा अस्त होत आहे मित्रांनो.
मित्रांनो, अशा वेळी म्हणजे आपल्या फायद्याचे एखादे मुहूर्त नसेल तर आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने स्वतः तयार किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील पाहून संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा, जेणेकरून विधी करताना आपल्याला काही अडचणी येणार. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांगशुद्धी मित्रांनो चांगला दिवस. दिनविशेष मित्रांनो एकादशी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज कोणी आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करायचे आहे आणि घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडितामार्फत आणि अपराह्न काळामध्येच करायचे, तेव्हाच आपली पितृसेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतो. आपले जीवन अधिक सुखमय करणे. अग्नी पृथ्वीवर सकाळी 11:23 नंतर हजर आहे, त्याआधी नाही मित्र. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल तर या वेळेनंतर आपण करू शकतो आणि जे रेग्युलर आहेत ते केव्हाही आपण करू शकतो. पण नव्याने सुरू केलेले होम यज्ञ हे मध्येच कुठेतरी बंद पडले, अन्यथा आपल्या नावाने दोष निर्माण जमा होतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये 1.5 तासाच्या एक आपले जर महत्वाचे काही काम असेल आणि ते रखडत असेल, बिघडत असेल तर कृपा करून आपण ते इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच आपल्याला त्यात यश प्राप्त करण्याची शक्यता राहते. कारण आपल्यासाठी राहुकाळ योग्य नाही असे आपण समजतो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि आपल्या नावी पुण्य जमा होते मित्रांनो. पूजेचे फळ पूजा करतेस लवकर प्राप्त, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.